आज आपण बनवणार आहोत अतिशय खमंग असे फोडणीचे वरणची recipe. ही recipe माझ्या आईची आहे. मी लहानपणापासून अशाच पद्धतीने फोडणीचं वरण खाल्लेलं आहे. हे वरण मी कसं बनवणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे रुपाली's किचन रेसिपीमध्ये. वरण बनवण्यासाठी मी इथे तुरीची डाळ घेतली आहे. तुम्ही ते अर्धी वाटी मुगाची आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेऊ शकता. कुकरला मी टाकून घेतली आहे आणि याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. डाळ छान स्वच्छ धुवून झाली आहे. आता मी याच्यामध्ये पाणी घालते आहे. मी जवळपास इथे अडीच वाटी पाणी घातलं आहे. पाणी घालून झालं आहे. तुम्ही इथे बोटाच्या सहाय्याने पण बघू शकतात, मधल्या रेषेपर्यंत पाणी आलेलं आहे. आता मी याला लगेच झाकण लावणार नाही आहे. याला छान उकळवून घेतल्यानंतर मी याला झाकण लावणार आहे. थोडं तेल घातलं आहे पाणी ओतू जाऊ नये म्हणून. त्यानंतर मंद गॅसवर मी याचे दोन ते तीन शिट्ट्या काढून घेणार आहे झाकण लावून, जेणेकरून छान डाळ छान शिजेल अशी. डाळ व्यवस्थित शिजली आहे. कुकर थंड झाल्यानंतर मी इथे झाकण काढून दाखवते. हे बघा, डाळ किती छान एकसारखी शिजली आहे, अगदी मऊ झाली आहे. त्याला आपण आता घोटून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. थोडं पाणी घालून अजून याला घोटून घेतलं आहे. छान मऊ शिजली आहे डाळ. आपण फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये एक चमचा तेल आणि दोन चमचे तूप घातलं आहे. तुपामुळे छान खमंग अशी चव येते. आता मी इथे अर्धा चमचा मोहरी घेतली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतरच इथे जिरे ॲड करायची आपल्याला. हे बघा, मोहरी तडतडून झाली, अर्धा चमचा जिरे घातले आहे. त्यानंतर तीन ते चार मी लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्या आहे. लसूण लाल झाला की त्याच्यामध्ये लगेच आपल्याला तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. कढीपत्ताही लगेचच घालायचा आहे. थोडी हिंग घातली आहे आणि पाव चमचा हळद घातली आहे. त्याला थोडं परतून घेऊया. छान फोडणी तयार झाली आपली. आता याच्यामध्ये आपण आपली शिजलेली डाळ घालूया. फोडणी जर खमंग बसली तर वरणाला खूप छान चव येते. सर्व डाळ आपण इथे टाकून घेऊया. मी डाळ टाकल्यानंतर टोमॅटो घालत असते. हे बघा, मी अशाच पद्धतीने वरण करते. आता डाळ थोडी घट्ट आहे, त्यासाठी मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. खूप पातळ नाही, खूप घट्टही नाही. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि छान आपलं हे वरण उकळून घेऊया. छान अशी दणदणीत उकळी ही फुटली आहे, तुम्ही पाहू शकता. आता कोथिंबीर घालूया याच्यामध्ये आपण. इथे आपलं हे वरण तयार झालं आहे.
हे बघा किती सुंदर दिसत आहे. थोडी अजून आपण वरतून कोथिंबीर घालूया. एक चमचा साजूक तूप घातलं आहे. खाण्यासाठी अगदी तयार आहे आपलं हे खमंग आणि रुचकर असं फोडणीचं वरण. तर तुम्ही अशा पद्धतीने फोडणीचं वरण नक्की एकदा करून बघा आणि तुम्हाला ही recipe कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच आपण एका चांगल्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.